आणि माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नातून घेण्यात आलं महाआरोग्य शिबीर. विविध मान्यवरांची भरमू अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी लागली रीघ. भरमू अण्णा हे 87 वर्षाचे म्हातारे नसून ते महातारे आहेत. ते कधीच राजकारण करत नाहीत, तर ते केवळ समाजकारण करतात. म्हणूनच ते अपक्ष आमदार नव्हते, ते सर्वपक्षीय आमदार होते, असे गौरव उद्गार गडहिंग्लज येथील शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी काढले. माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांचा वाढदिवस चंदगड तालुक्यातील बसर्गे इथं विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना प्राध्यापक कुराडे यांनी चंदगडच्या पाटलांचं काही खरं नसतं, ते बाहेरून भांडतात पण आतून कधी एक होतात याचा काही नेम नसतो, असं म्हणत कोपरखळी देखील हाणली. या निमित्तानं चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नातून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ खेडोपाड्यातील आलेल्या अनेक रुग्णांनी घेतला. यावेळी बसर्गे ग्रामस्थांच्या वतीनं भरमू अण्णांचा विशेष सत्कार करण्यात आला. दिवसभर अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी विविध गावचे कार्यकर्ते आणि शासकीय अधिकाऱ्यांची रीघ लागली होती. भाजपा तालुका प्रमुख शांताराम पाटील, सचिन बल्लाळ, दीपक पाटील, ज्योती पाटील, तानाजी गडकरी, बाळू चौगले, परसू पाटील, अरुण सुतार, अनिल शिवणगेकर, उमेश पाटील आदींनी परिश्रम घेतले.